नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर वीस बाय तीसच्या शेडमध्ये किती कोंबड्या आणि किती पिल्ले बसू शकतात, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर वीस बाय तीसच्या शेडमध्ये किती कोंबड्या आणि किती पिल्ले बसू शकतात. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक या ठिकाणी शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानलंय, आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर एकदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर मित्रांनो तिथं रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर वीस बाय तीसच्या शेडमध्ये किती कोंबड्या आणि किती पिल्ले बसू शकतात, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की अखेर वीस बाय तीसच्या शेडमध्ये किती कोंबड्या आणि किती पिल्ले बसू शकतात. या प्रश्नाचा आता घेऊया सविस्तर उत्तर की अखेर वीस बाय तीसच्या शेडमध्ये किती कोंबड्या आणि किती पिल्ले बसू शकतात.
या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी घेऊन आलो आहे एक आनंदाची वार्ता की आता चांद्यापासून बांद्यापर्यंतचा जो सामान्य कुक्कुटपालक बांधव आहे की ज्याला गावरान कुक्कुटपालन हा व्यवसाय निवडून करिअरचं ऑप्शन म्हणून या ठिकाणी याचा स्वीकार करून या व्यवसायातून कमवायचा आहे लाखोंचा निव्वळ नफा, तर आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता आहे की आपली सर्वात महत्वाची चिंता होती की आम्हाला उचित मार्गदर्शन मिळत नाही. तर मित्रांनो, गावरान कुक्कुटपालनातून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर हवं आहे उचित मार्गदर्शन, हवं आहे एक हक्काचं माणूस की ज्या प्रत्येक अडचणीचं सोल्युशन आपल्या करत राहील. तर मित्रांनो, या अंतर्गत Risingstar parbhaniनं घेऊन आली आहे एक नवीन संकल्पना. Risingstar parbhani आपल्या समोर सादर करत आहे उत्पादनापासून विक्री पर्यंत सपोर्ट करणारी संकल्पना म्हणजे Risingstar parbhaniची ऑनलाईन ट्रेनिंग ही कन्सेप्ट इथं दिली आहे. या संकल्पनेमध्ये मित्रांनो आपल्याला उत्पादनापासून विक्री पर्यंत संपूर्ण सहकार्य केलं जाणार आहे. याच्यामध्ये कोंबड्यांचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च कसा कमी करायचा याबद्दल मार्गदर्शन, शेड कसा बनवायचा याबद्दल मार्गदर्शन, कमीत कमी जागेत शेड तयार करून जास्तीत जास्त कोंबड्या कशा बसवायच्या याबद्दल मार्गदर्शन, त्याचबरोबर आपल्या पाशी असणाऱ्या कोंबड्या व पिल्लांचं लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल संपूर्ण माहिती, त्याचबरोबर आपल्या पाशी असणाऱ्या कोंबड्या आणि पिल्ल यांच्यावरती अचानक आजार आला तर कोणता औषधोपचार करायचं याची माहिती, त्याचबरोबर मित्रांनो हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणारी पिल्ल यांची ब्रूडिंग, फीडिंग, वॅक्सिनेशन म्हणजे पालन पोषण संगोपन कसं करायचं याचं मार्गदर्शन, आणि आपल्या पाशी तयार होणारी गावरान कोंबडी, गावरान कोंबडा, गावरान पिल्ले, गावरान अंडी यांच्या विक्रीसाठीही आपल्याला या ठिकाणी मदत केली जाणार आहे. म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की चांद्यापासून बांद्यापर्यंतच्या माझ्या सामान्य कुक्कुटपालक बांधवाला आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत, प्रोडक्शन पासून मार्केटिंग पर्यंत त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन, त्याच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे, ज्यामुळे या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून आता त्याला कुणीही वंचित करू शकणार नाही. कारण आजवर त्याच्या सोबत कोणी नव्हतं, पण येथून पुढे मी आणि माझी टीम असणार आहे. मग अशा परिस्थितीमध्ये Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये जर आपल्याला सामील व्हायचं असेल तर एकच काम करा, तात्काळ संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर लखन सर फोन उचलतील.
लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये सामील व्हायचं आहे. लखन सर मग तुम्हाला व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती तुम्ही पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर तुम्हाला या ठिकाणी पाठवतील. जसा तुम्हाला माझा फोनपे आणि गुगल पे नंबर मिळाला की तात्काळ त्यावर पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवा. तुमचे पाचशे रुपये आले, तुमचा स्क्रीनशॉट आला की तात्काळ तुमचं रजिस्ट्रेशन होईल व तिथून पुढे मी आणि माझी टीम सातत्यानं तुम्हाला मार्गदर्शन करेल. ज्याच्यामध्ये दर रविवारी संध्याकाळी सात वाजता माझी ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये मी सुरुवातीला पहिल्यांदा एक लेक्चर घेत असतो, त्यानंतर वेदर बुलेटिन असते की बाबा पुढच्या आठ दिवसात पाऊस पाणी कसं राहणार, वातावरण कसं राहणार, कोंबड्यांवर याचा परिणाम काय होणार, या परिस्थितीत कोंबड्यांची काळजी कशी घ्यायची. त्यानंतर मित्रांनो शेवटी प्रश्न उत्तर असतात की बा तुम्हाला आठवडाभरात जे प्रश्न पडले त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर. मग तुम्ही म्हणाल सर आठ दिवसाचं ठीक आहे, पण आम्हाला जर सोमवारी प्रश्न पडला तर रविवारी कसं उत्तर मिळणार, तितकं तर थांबू शकत नाही, याची पण सोय आहे. तर तुमच्या इतर दिवशी पडणाऱ्या प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी आहेत आपले लखन सर, त्यांना संपर्क साधायचा दुपारी तीन ते आठच्या दरम्यान चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. तर बघा मित्रांनो, नशीब बदलणारी संकल्पना, नशीब पालटणारी संकल्पना, या संकल्पनेचा वापर करून सामान्य कुक्कुटपालक बांधव आरामशीर कमावू शकतो लाखोंचा निव्वळ नफा. यासाठी एकच काम करा, तात्काळ मित्रांनो रजिस्ट्रेशन करून घ्या Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम मध्ये. तर मित्रांनो ही तुमच्यासाठी असणारी महत्त्वाची सूचना होती किंवा ज्यांना व्यवसाय करायचा आहे, लाखोंचा निव्वळ नफा मिळवायचा आहे, त्यांना मार्गदर्शनाची आवश्यकता आहे, त्यामुळे संपर्क साधा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर. आता मुख्य प्रश्न काय होता किंवा वीस बाय तीसच्या शेडमध्ये किती कोंबड्या किंवा किती पिल्लं बसतील. तर लक्षात घ्या मित्रांनो, मी असा एक फॉर्म्युला सांगणार आहे की ज्या फॉर्म्युल्यामुळे तुम्हाला काही अडचण बसणार नाही. जेवढे पिल्लं बसणार तेवढ्याच कोंबड्या बसणार, काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि एक फॉर्म्युला सांगणार की तुम्हाला परत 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 कोणाला विचारायची गरज नाही. तर बघा मित्रांनो, वीस बाय तीस या जागेचा विचार केला तर वीस बाय तीस म्हणजे किती, सहाशे स्क्वेअर फीट जागा. तर सहाशे स्क्वेअर फीट जागेमध्ये तुम्हाला सांगतो, आता साधारणतः गावठी कुक्कुटपालनाचा नियम काय, एक स्क्वेअर एक स्क्वेअर फीटची जागा असेल आणि लहान पिल्लं असतील तर एका स्क्वेअर फीटमध्ये चार पिल्लं आरामशीर बसतात. जर याचा विचार केला तर सहाशे गुणिले चार म्हणजे चोवीसशे पिल्लं त्या ठिकाणी बसायला हरकत नाही. परंतु मित्रांनो भविष्यात आपल्याला छोटी पिल्ले व मोठ्या कोंबड्या यांचा विचार केला तर पिल्लांची साईज जेव्हा मोठी होत जाते तेव्हा त्या कोंबड्या बनतात आणि या कोंबड्यांना तीच जागा कशी हो परिपूर्ण होणार. अशा परिस्थितीत अनेक शेड तयार करणं हे आपल्याला खर्चिक होते. पण अशी एक संकल्पना सांगणार की ज्या संकल्पनेमुळे ही जरी लहान पिल्लं मोठी झाली तरी देखील त्यांना ही जागा कमी पडणार नाही, अशी उपाययोजना या पद्धतीनं करून दाखवणार आहे.
या फॉर्म्युल्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे की आपल्यापाशी असणारी जी साईज आहे तिची लांबी आणि रुंदीचा गुणाकार करायचा आहे. लक्षात घ्या, तुम्ही लिहून घ्या. लांबी वीस फूट समजा, रुंदी तीस फूट, वीस गुणिले तीस म्हणजे सहाशे. आता सहाशे गुणिले काय करायचं म्हणजे जी काही आपली त्या ठिकाणी लांबी रुंदीचा गुणाकार येईल त्याला दोन न गुणायचं, तर उत्तर येणार बाराशे. म्हणजे इथं बाराशे लहान पिल्लं बसायला हरकत नाही. पण बाराशेला काय करायचं, शेवटचा एक शून्य कट करायचा, राहिलं किती एकशे वीस, म्हणजे शेवटचा एक शून्य कटला तर ते एकशे वीस आणि हे बाराशे किती झाले तेराशे वीस. तर तुम्ही या वीस बाय तीसच्या शेडमध्ये तेराशे वीस पिल्लं आरामशीर टाकू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आता प्रश्न पडतो की तेराशे वीस पिल्लं टाकणं काही अवघड नाहीये, पण उद्या ही पिल्लं कोंबडी बनली तर एवढ्या कोंबड्या आतमध्ये त्या ठिकाणी राहू शकतील का, तर याचंही उत्तर घेऊया. तर बघा मित्रांनो, आता आपण विचार केला की आपला पूर्ण शेड पॅक आहे, वीस बाय तीसची जागा आहे. तर आपण असं लक्षात घेऊ, हे वीस फूट, हे वीस फूट, हे असं तीस फूट, हे असं तीस फूट, बरोबर आहे. म्हणजे तुम्ही तुमचं एक असं मॅप तयार करून घ्या असं पेजवर. व्हिडिओला वाटलं दोन मिनिट थांबवा आणि पहिले तयार करा. ही अशी वीस फूटची एक रेष मारली, ही अशी वीस फूटची, ही अशी तीस फूट, ही अशी तीस फूट, म्हणजे काय झालं वीस बाय तीसचा शेड तयार झाला. किंवा कोणाकडे असेल शेड तयार, बरं काय काही प्रॉब्लेम नाही. आता हा वीस बाय तीसचा जो शेड आहे ना, तर त्याच्यात काय करायचं, सगळी कोण जाळी वगैरे बांधली. आता मी शेड कसा तयार करायचा हे सांगणार नाही, कारण आपली मागची व्हिडिओ ते बघून घ्या. तर शेड वगैरे तयार केला, समोरून तीन बाय सातचा दरवाजा तयार केलेला आहे. तर लक्षात घ्या, आता ही एक साईड, या साईडला काय करायचंय, पाऊण फूट अशी जागा सोडून, ही पाऊण फूट समजा, ही एवढी जागा पाऊण फूट ही जागा सोडून काय करायचं मित्रांनो, आडवा पाईप टाकायचा आहे. मग आडवा पाईप किती उंची, चहू बाजूंनी पाऊण फूट जागा सोडून म्हणजे साडे बावीस सेंटीमीटरची जागा सोडून एक आडवा पाईप टाकायचा आहे. हा आडवा पाईप दोन फूट, चार फूट, सहा फूट, आठ फूट या उंचीवर असायला पाहिजे. हे असा आडवा पाईप इथं दोन फूट, हे चार फूट, हे सहा फूट, हे आठ फूट अशा पद्धतीने, ठीक आहे. तर दोन फूट, चार फूट, सहा फूट, आठ फूट, जिकडे वीस फुटाचा आडवा पाईप आहे मित्रांनो, कारण एक वीस फुटाची लांबी आहे आणि चाळीस तीस फुटाची रुंदी आहे, तर वीस फुटाच्या आडव्या पाईपवर मित्रांनो तीस कोंबड्या बसतील. एका साईडला चार पाईप, तीस गुणिले चार म्हणजे एकशे वीस कोंबड्या. त्याच्या विरुद्ध बाजूला म्हणजे समोरच्या साईडला किती मित्रांनो, तर एकशे वीस कोंबड्या तिथं पण बसतील, कारण तिथली पण जागा वीस फूट लांब आहे. त्यानंतर तीस फूट रुंदीचा विचार केला तर तीस फूट जागेवरती आपल्याला हेच करायचे, म्हणजे दोन फूट, चार फूट, सहा फूट, आठ फूट अशा साईजनं काय करायचे मित्रांनो, हे तीस फुटाचे आडव्या पाईप टाकायचे. जर खालून आधार द्यायचा तर आधार सुद्धा तुम्ही देऊ शकता. तर या एका तीस फुटाच्या आडव्या पाईपवर पंचेचाळीस कोंबड्या बसतील. एका साईडला चार पाईप, पंचेचाळीस गुणिले चार म्हणजे आपण लक्षात घ्या एकशे ऐंशी कोंबड्या बसतील. समोरच्या बाजूला पुन्हा एकशे ऐंशी म्हणजे एकशे वीस आणि एकशे वीस दोनशे चाळीस आणि एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी तीनशे साठ म्हणजे सहाशे कोंबड्या साईडच्या पाईपवर बसायला काही हरकत नाही.
त्यानंतर आपल्या डोक्याच्या वरचा विचार केला मित्रांनो तर इथं सुद्धा आठ फूट उंचीवर दोन फुटाच्या रुंदीवर वीस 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 फुटाचे आडवे पाईप टाकून द्या. तीस फुटाच्या जागेतून चार फुटाची जागा पहिल्या पाईपात वापरली गेली तर सव्वीस फुटाची जागा राहते. मग या सव्वीस फुटात दोन दोन फुटावर रुंदीवरती जर आपण वीस वीस फुटाचे आडवे पाईप टाकले तर तेरा पाईप बसतील. एका पाईपावरती तीस कोंबड्या, तीस गुणिले तेरा म्हणजे तीनशे नव्वद कोंबड्या आपल्या डोक्याच्या वरती असणाऱ्या या आठ फूट उंचीच्या पाईपवरती आरामशीर बसून जातील. साईडच्या पाईपवर सहाशे, डोक्याच्या वर तीनशे नव्वद, किती झाल्या नऊशे नव्वद कोंबड्या. आणि खालची जी जागा आहे तिथं तर तुम्हाला सांगतो या सहाशे स्क्वेअर फीटमध्ये सहाशे कोंबड्या बसायला हरकत नाही, कारण इथं जास्त करून खुडूक कोंबड्या बसतात. मग नऊशे नव्वद प्लस सहाशेचा जर विचार केला तर लक्षात घ्या मित्रांनो पंधराशे नव्वद. इथं समोर दरवाजा, तिथं पाईप बसणार नाही, तिथं तीस तीस चाळीस कोंबड्या कमी बसतील असं गृहीत धरा, म्हणजे साडे पंधराशे कोंबड्या इथं बसायला काहीही हरकत नाहीत वीस बाय तीसच्या शेडमध्ये. ज्या शेडमध्ये तेराशे वीस पिल्लं टाकली तिथं पंधराशे पन्नास कोंबड्या बसायला हरकत नाही, परंतु आपण जास्त पकडायचं नाही. एकूण आपलं जेवढं त्या ठिकाणी स्ट्रेंथ आहे त्याच्यापेक्षा आपण ऐंशी पंच्याऐंशी टक्केच बॅच टाकायची आहे, पंधरा टक्के त्यांना व्हेंटिलेशनसाठी उपयोगात येईल. यानुसार लक्षात घ्या मित्रांनो की आता तुम्ही या ठिकाणी आरामशीर तेराशे वीस पिल्लं टाकली तर यातून काही पिल्लं दगावतील, म्हणजे बाराशे साडेबाराशे कोंबड्या बसायला काही हरकत नाही. जिथं पंधराशे साडेपंधराशे बसू शकतात तिथं बाराशे साडेबाराशे बसायला काही हरकत नाही. मग लक्षात आलं का तुमच्या की वीस बाय तीसच्या शेडमध्ये आरामशीरपणे तुम्ही बा या ठिकाणी साडे पंधराशे पिल्लं टाकू शकता, साडे पंधराशे कोंबड्या टाकू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण आपल्या टाकायच्यात किती तेराशे वीस पिल्लं, मग त्यातून जेवढे पाच पन्नास दगावून जेवढे वाचतील साडेबाराशे आसपास तेवढ्या कोंबड्या बसायला काही हरकत नाही. मग आता हा फॉर्म्युला तुम्हाला शिकवतो, एकदा समजावून घ्या, लक्षात घ्या. पहिले एक काय करा, जी डायरी घेतली त्याच्यावर लिहा वीस गुणिले तीस म्हणजे वीस फूट लांबी तीस फूट रुंदी. वीस गुणिले तीस झाले किती सहाशे, सहाशे गुणिले दोन म्हणजे बाराशे, बाराशेला काय करायचं त्यातला शेवटचा शून्य कट करायचा म्हणजे एकशे वीस, बाराशे मध्ये एकशे वीस मिसळले तर झाले तेराशे वीस, म्हणजे तुम्ही वीस बाय तीसच्या शेडमध्ये तेराशे वीसची बॅच टाकू शकता. दुसरी संकल्पना सांगतो, समजा आता तुमच्याकडे वीस बाय वीसचा शेड आहे, वीस गुणिले वीस किती झालं हो चारशे, चारशे गुणिले पुन्हा करा दोन, चारशे गुणिले दोन झाले आठशे, राईट. या आठशेच्या दहा टक्के म्हणजे शेवटचा शून्य कट करा ऐंशी, मग आठशे मध्ये ऐंशी मिसळल्यावर किती होते हो आठशे ऐंशी, म्हणजे वीस बाय वीसच्या शेडमध्ये आठशे ऐंशी पिल्लं तुम्ही टाकू शकता. राहिला आता आपण बघूया तीस बाय तीस, लिहा तीस गुणिले तीस बरोबर नऊशे गुणिले दोन बरोबर अठराशे, प्लस या नऊशेतला शेवटचा शून्य कट केला नव्वद, अठराशे प्लस या ठिकाणी जर आपण विचार केला तर नव्वद म्हणजे इथं अठराशे नव्वद कोंबड्या बसायला काही हरकत नाही.
मित्रांनो, या पद्धतीनं जर आपण या फॉर्म्युल्याचा वापर केला तर शेडमध्ये किती पिल्लं किती कोंबड्या बसतील या प्रश्नाचं कायमस्वरूपी या ठिकाणी उत्तर निघून जाईल. तर मित्रांनो, हा फॉर्म्युला जो आहे तो मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंगमध्ये शिकवला आहे आणि अशाच पद्धतीच्या टेक्निक व फॉर्म्युल्याचा वापर करून आज माझ्यासोबत जोडला गेलेला गावरान कुक्कुटपालक बांधव आरामशीर पद्धतीनं सहजगत्या लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. काय तुम्हाला पण लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे? काय तुम्हाला सुद्धा गावरान कुकुटपालन करायचंय? मग कशाची वाट बघत आहात? Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आजच जॉईन व्हा. जॉईन होण्यासाठी काय करावं लागेल हा यक्ष प्रश्न आहे. तर मित्रांनो, उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन मिळून या व्यवसायातून कमवायचा असेल लाखोंचा नफा, या व्यवसायाला बनवायचा असेल करिअरचं ऑप्शन, तर मित्रांनो एकच काम करा, तात्काळ तुम्ही लखन सरांना फोन करा. नंबर लिहून घ्या, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. लक्षात घ्या, eight four two one eight two six two six two, चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल केल्यानंतर लखन सरांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचंय, लखन सर काय करावं? लखन सर म्हणतील तुम्ही व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवून द्या. मग तुम्ही एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर तुम्हाला व्हॉट्सअपला माझा फोन पे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero हा क्रमांक पाठवतील. यावरती पाचशे रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढी तुम्ही जर त्या ठिकाणी तसदी घेतली तर तुमचं रजिस्ट्रेशन होऊन जाईल आणि अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत तुम्हाला मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे आपल्याला या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कधीही कुणीही वंचित करू शकणार नाही, जर आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घेतला तर. याबरोबरच बऱ्याच जणांची समस्या आहे, सर आमच्याच्यानं मार्केटिंग होत नाही, आम्ही मार्केटिंग कशी करावी? तर या प्रश्नाचं उत्तर आहे की Risingstar parbhaniनं आपल्या या समस्येला हेरून आपल्यासाठी छत्तीस जिल्ह्यांचे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. याला आपला जिल्हा आपली मार्केट असं नाव देण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत सामील व्हायचं असेल तर तुम्ही एकच काम करा, तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवा अथवा आपण आधार कार्डचा मागचा पुढचा फोटोसुद्धा पाठवू शकता. जसे तुमचे या ठिकाणी नाव, पत्ता व पूर्ण माहिती आली तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील करून घेतल्या जाईल, ज्यामुळे मित्रांनो तुमच्या सर्व अडचणी शंभर टक्के या ठिकाणी दूर होऊन जातील व आरामशीर तुमची मार्केटिंग होऊन जाईल. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ होता की ज्याच्यामध्ये मी तुमच्या समस्येचं कायमस्वरूपी एक समाधान दिले की वीस बाय तीसची जी जागा आहे तर या वीस बाय तीसच्या शेडमध्ये किती कोंबड्या बसतील, किती पिल्लं बसतील, मला वाटते तुमच्या समस्येचं सोल्युशन झालं असावं.
तरी देखील तुमच्या मनात ही समस्या किंवा इतर कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून मी शंभर टक्के सोल्युशन देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून मी कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपल्या घरातील सदस्य मानत असाल तर चॅनलला एकदा जरूर सबस्क्राईब करून घ्यावं. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्यत्वाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.